नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अधिष्ठाता वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांनी वर्गणी गोळा करून वैद्यकीय महाविद्यालयात सुंदर असे डिझायनरचा बगीचा स सर्व पेशंटना आकर्षण केले. आता आपल्या पडद्यावर सविस्तर बातमी. हिरे मेड मेडिकल वैद्यकीय महाविद्यालयात संपूर्ण परिसर स्वच्छ करून माननीय अधिष्ठाता वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी यांनी आपल्या पगारातून इच्छाशक्तीने वर्गणी गोळा करून या विद्यालयात सुंदर असा बगीचाचे डिझायनर करून सर्वांसाठी खुले करण्यात आले आहे. आज दिनांक सत्तावीस बारा दहा सतरा रोजी माननीय अधिष्ठाता एस व्ही साहेब एस व्ही घोरपडे साहेब, केशर आप्पा पाटील, प्रवीण बापना, डॉक्टर बोरा, राजू पाठक, रामकुमार सूर्यवंशी, ड एम डब्ल्यू पाटील या सर्वांनी आज पाहणी केली. सर्व मिळून वर्गणी पंच्याऐंशी हजार रुपये गोळा करून त्या पैशातून दोनच दिवसात बगीच्याची सर्व डिझाईन करण्यात आली. घोरपडे साहेब या महाविद्यालयात आले त्यावेळेस त्यांच्या मनात आली आपण काहीतरी केले पाहिजे म्हणून हा बगीचा साकारण्याचा मनात आले होते. मागे एक नाला आहे, त्या नालेला त तलावाचे रूपांतर करावे असे त्यांच्या मनात आले आहे. असे उपक्रमासाठी दानशूर व्यक्ती, मदत करणारे व्यक्ती यांनी पुढाकार घ्यावा. या महाविद्यालयाला स्वच्छतामुक्त करावे.
हां, मी डॉक्टर एस व्ही घोरपडे, मी इथे अधिष्ठाता आहे, श्री भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज धुळे. मी एक सप्टेंबरला अधिष्ठाताचा चार्ज घेतला. मी स्वच्छतेचा पाईक आहे. ज्यावेळेस मी इथे चार्ज घेतला त्यावेळेस असं आमचं हॉस्पिटल अस्वच्छ होतं आणि काही काही जागा अशा होत्या रिकाम्या की त्या ठिकाणी खूप घाण साचायची. तर मी मनावर घेतलं की ह्या ठिकाणी एक चांगलं सुंदर गार्डन निर्माण झालं पाहिजे. तर हे यासाठी काही शासकीय निधी नव्हता उपलब्ध. मी एक कॉलेज कौन्सिलमध्ये आमच्या प्राध्यापक मंडळींना आवाहन केलं की आपण स्वतः पैसे काही गोळा करू आणि आमचे लगेच सत्तर ऐंशी हजार रुपये जमा झाले आणि त्या पैशातून आम्ही गार्डन निर्माण केली. ही गार्डन फक्त दोन दिवसात उभी झाली. त्याच्या दिवस आम्ही परिश्रम घेतले दोन दिवसासाठी. पहिले प त्यातल्या सगळ्या टाईल्स काढून घेतल्या. टाईल्स काढल्यानंतर तिथे माती टाकली आणि लॉन्स आणि हे सगळे झाडं लावण्याचा उपक्रम एका दिवसात केला आम्ही. सकाळी सातपासून तर संध्याकाळी सातपर्यंत बारा तासामध्ये गार्डन उभी झाली. आणि आज त्याचा जो रूप दिसतो आहे तो एक खूप एक आकर्षक दिसतो आहे आणि सगळ्या पत्रकारांनी याची दखल घेतली आहे आणि शहरवासियांनी याची दखल घेतली आहे. त्यामुळं सगळे लोक इथे बघायला येतात आणि एक एक आदर्श नमुना तयार झाला आमच्यासाठी. आज आमची सगळी मित्रमंडळी धुळे ऑफिसर क्लबचे लोक आले आहेत, डॉक्टर बोरा आहेत, आप्पा आहेत, आमचे बापना बापना आहेत, पसारी पस पसारी आहेत. ते हे सगळे लोक आलेत आणि आम्हाला त्यांच्यासोबत राहून ते गार्डनचा मजा आम्हाला घेता आली, हे माझं भाग्य समजतो.
पूर्वी धुळ्याच्या वर्तमानपत्रात घोरपडे साहेबांनी इथे हे जे छोटेखानी गार्डन उभं केलं आहे याचा एक फोटो आला आणि तो फोटो आल्यानंतर सगळीकडे त्याची चर्चा सुरू झाली. त्यापूर्वी महिना दीड महिना आधी अशा प्रकारचं गार्डन उभं करायचं, उभारायचं असं त्यांच्या घोरपडे साहेबांच्या मनामध्ये होतं आणि त्याकरता त्यांनी खास नागपूरहून
मिस्टर मस्के
मिस्टर मस्के यांना इथे बरोबर आणलं. ते वन खात्यामध्येच रिटायर झालेले आहेत, बाग बगीच्याचे गा गार्डन करणारे डायरेक्टर होते, त्यांचे मित्र आहेत.
बाग बगीचे
त्यांना खास आणलं, आणखीन सगळी दाखवली जागा आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मग.
डीन सर, घोरपडे सर आणि तसेच मित्र ज्यावेळेस धुळ्यात आले त्यावेळेस ते म्हणले की मला धुळ्यात काहीतरी नवीन करायचं आहे. मग नवीन करायचं म्हणलं काय करायचं आहे? मी म्हणलो आपण तर शारीरिक स्वच्छ करण्याचं काम करतोच आहोत रुग्णसेवेद्वारे, जरा आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याचं काम जर तुमच्या हातातून झालं तर एक फार मोठं कार्य धुळ्यात होईल, धुळ्याच्या वैभवात ते भर टाकेल. सरांनी लगेच ते मनावर घेतलं. सरकार निधीची वाट बघितली नाही, स्वयंप्रेरणेने स्वयंस्फूर्तीनं आणि आपल्याला काहीसाठी करायचं आहे, केवळ लोकाला शो नाही करायचा आहे की आपल्याकडं पद आहे, त्या भावनेतून सरांनी स्वतः ह्याच्यात कॉन्ट्रीब्युशन करून सर्वांना प्रणीत केलं. सुंदर अशी बाग दोन दिवसात धुळ्यात निर्माण करून असे सुंदर असे झाडे जे बघून आपलंच काय रुग्णाचं सुद्धा मन प्रसन्न होईल अशी जी एक वातावरण निर्मिती इथं केली. आणि या निर्मितीला पाण्याचे तुषार व्हावे, पाण्याचाही एक थंडावा मिळावा रुग्णसेवेत, म्हणून त्यांनी फवारा फाउंटन काढण्याचं सुद्धा आपल्या धुळ्यात आहेत फाउंटन, अनेक प्रोजेक्ट आहेत, पण ते प्रोजेक्ट आहेत चालत नाहीत. पण सरांनी हे जो प्रोजेक्ट आहे तो चालून स्वतःची देखरेख स्वतःच्या बाळाप्रमाणे ते झाडाला सांभाळत आहेत, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि घ घोरपडे सर, आमचे पाटील सर, पाठक सर, आमचे राजा सूर्यवंशी ज्यांनी सुप्रिने, हे सर्व त्यांना जोरात सहकार्य करून या परिसराची जोरात सुंदरता आणतील. त्यांचा एक आपल्या मागे एक नाला आहे, तिथं त्यांचा तलाव करण्याची सुद्धा इच्छा आहे. म्हणजे धुळ्यातल्या लोकांना कधी येऊन बसण्यासारखी व्यवस्था व्हावी, दवाखान्यात फक्त रुग्णांनी येऊ नये, चांगल्या माणसांनी सुद्धा यावं, ही त्यांची अपेक्षा. आणि सगळ्याचं शारीरिक मानसिक आरोग्य चांगलं राहावं ही त्यांची शुभेच्छा आपल्या धुळेकराकरता फारच मोलाची आहे. मी ह्या सर्वांना आमच्या धुळे जिमखान्यातर्फे जे सर दररोज येतात, आमचा उत्साह वाढवतात आणि उत्साहदर्शक मार्गदर्शन करतात. आमचे आप्पासाहेब तर आमचे ज्येष्ठ सदस्य सगळ्यांना एक प्रेरणा व्यक् व्यक्तित्व आहे, त्यांनी एका मिनिटात येण्याचं तर मान्य केलं. अशा आमचे पसारी आहेत, प्रवीण शेठ बापना आहेत, आपल्या वेळात वेळ काढून इथं आले आणि हा एक छोटखानी कार्यक्रम न म्हणता धुळ्यात जो चांगला उपक्रम चालला आहे त्याचं सर्वांना माहिती व्हावे आणि त्याच्यातून आणखी काही उपक्रम आपल्या दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने इथं तयार व्हावे. केवळ प्रत्येक गोष्ट शासनावर अवलंबून राहून चालणार नाही. शासन शासनचं काम करेल, पण आपण सुद्धा स्वतःच्या स्व काही मदतीनं, शारीरिक म मदत आहे, मानसिक मदत आहे, आर्थिक मदत आहे, जी शक्य होईल ती प्रत्येकाने करावी अशी डीन सरांनी अपेक्षा केलेली आहे. आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.